नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhinav Studiesमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. बिहारचे माजी दिवंगत मुख्यमंत्री कर्पूरी ठाकूर यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार जाहीर झाला आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी जाहीर केलेल्या एका निवेदनात त्यांनी तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी या पुरस्काराची घोषणा केली. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कर्पूरी ठाकूर यांच्याविषयी अधिक माहिती घेणार आहोत. ही माहिती स्पर्धा परीक्षांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची असेल. तर सुरू करूया आजच्या भागाला. मित्रांनो, कर्पूरी ठाकूर यांचा जन्म बिहार राज्यामध्ये पितोजिया या गावामध्ये झाला. ते हे जे पितोजिया गाव आहे हे बिहार राज्यामध्ये समस्तीपूर या जिल्ह्यामध्ये आहे. कर्पूरी ठाकूर यांचा जन्म हा एका सामान्य नावी कुटुंबात झाला होता. एकोणीसशे चाळीसमध्ये त्यांनी मॅट्रिकची परीक्षा पास केल्यानंतर ते स्वातंत्र्य चळवळीचा चळवळीत सहभागी झाले. कर्पूरी ठाकूर यांनी समाजवादाचा मार्ग निवडलेला होता. एकोणीसशे बेचाळीसमध्ये महात्मा गांधीजींच्या असहकार चळवळीत त्यांनी भाग घेतला. त्यामुळे त्यांना तुरुंगातही जावे लागले होते. त्यानंतर तुरुंगातून बाहेर आल्यानंतर एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये कर्पूरी ठाकूर समाजवादी चळवळीचा चेहरा बनले. त्यांनी समाजात जातीय आणि सामाजिक भेदभाव दूर करण्यासाठी काम सुरू केले. मित्रांनो, एक एकोणीसशे बावन्नमध्ये म्हणजे भारत स्वतंत्र झाल्यानंतर ते पहिल्यांदा आमदार झाले आणि आपल्या राजकीय कार्यकाळात ते कधीही पडले नाहीत, म्हणजे निवडणुकीमध्ये पडले नाहीत. कर्पूरी ठाकूर एकोणीसशे बावन्नमध्ये ताजपूर विधानसभा मतदारसंघातून सोशालिस्ट पार्टीचे आमदार म्हणून निवडून आले. एकोणीसशे सदुसष्टच्या बिहार विधानसभा निवडणुकीत बिहारमध्ये प्रथमच त्यांनी बिगर काँग्रेस पक्षाचे सरकार स्थापन केले. या सरकारमध्ये महामाया प्रसाद सिन्हा हे मुख्यमंत्री तर स्वतः कर्पूरी ठाकूर हे उपमुख्यमंत्री झाले होते. त्यावेळी कर्पूरी ठाकूर यांना शिक्षण मंत्रालयाची जबाबदारी मिळाली होती आणि ही जबाबदारी मिळाल्यानंतर त्यांनी विद्यार्थ्यांची फी रद्द केली होती आणि इंग्रजीची जी अट होती तीसुद्धा त्यांनी रद्द केली होती. कर्पूरी ठाकूर एकोणीसशे सत्तरमध्ये पहिल्यांदा बिहार राज्याचे मुख्यमंत्री झाले. बावीस डिसेंबर एकोणीसशे सत्तर रोजी त्यांनी पहिल्यांदा राज्याची सूत्रे हाती घेतली.
त्यांचा पहिला कार्यकाळ हा फक्त एकशे त्रेसष्ट दिवसाचा होता, म्हणजे साधारणतः सहा महिने. त्यानंतर एकोणीसशे सत्त्याहत्तरच्या जनसामान्यांच्या पाठिंब्यामुळे त्यांच्या पक्षाला मोठा विजय मिळाला आणि तेव्हा कर्पूरी ठाकूर हे दुसऱ्यांदा बिहारचे मुख्यमंत्री झाले. त्यांना त्यांचा काळही त्यावेळीसुद्धा पूर्ण करता आला नाही आणि दोन वर्षापेक्षा कमी कालावधीमध्ये ते मुख्यमंत्रीपदावरून पायउतार झाले. परंतु ह्या कार्यकाळामध्ये त्यांनी समाजातील जे वंचित घटक होते त्यांच्या हितासाठी त्यांनी काम केले. सामाजिक न्याय, सामाजिक न्यायासाठीचं त्यांचं जे योगदान आहे ते कधीही या ठिकाणी विसरता येणार नाही आणि त्यामुळेच त्यांना भारतरत्न हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. मित्रांनो, यासोबतच कर्पूरी ठाकूर यांचं आणखीन एक उल्लेखनीय काम म्हणजे त्यांनी उर्दू या भाषेला राज्यभाषेचा दर्जा दिला होता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आजच्या भागामध्ये आपण कर्पूरी ठाकूर यांची स्पर्धा परीक्षांच्या दृष्टिकोनातून माहिती घेतली. पाहत रहा Abhinav Studies. धन्यवाद.